नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकांसाठी मोठी खुशखबर, पेन्शनसह 1.75 लाखापर्यंत ग्रॅज्युएटी मिळणार. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य सरकार अंगणवाडी सेविकांसाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार आहे. तसेच सरकार अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी देखील देण्याच्या तयारीत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 1,55,000पासून ते 1,76,000पर्यंत ग्रॅज्युटी मिळण्याची शक्यता आहे. शिंदे सरकारच्या निर्णयानुसार राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना याचा लाभ मिळणार आहे. शिंदे सरकार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी लागू करण्याच्या तयारीत आहे. या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 1,55,000पासून 1,76,000पर्यंत ग्रॅज्युटी मिळण्याची शक्यता आहे. विभागाकडून पेन्शन किती द्यायची यावर सल्लामसलत सुरू आहे. येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महिला व बालविकास विभागाचा प्रस्ताव येण्याची दाट शक्यता आहे. किती जणांना लाभ मिळणार? अंगणवाडी सेविकांनी संप सुरू केल्यानंतर सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयाने 2 लाख अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत. या निर्णयामुळे 1,10,000 अंगणवाडी सेविका आणि 90,000 मदतनीस यांना पेन्शन योजना आणि ग्रॅज्युटीचा लाभ मिळणार आहे.